आलेत गुप्त रोग तज्ञ. हा रगोच कोणता लिहून कोण खातं यांना? काहीला पाहुणे येईन, काहीला आली ते देईन, काहीला दिली ती राहीन, काहीला राहिली तिला पोर होईन. काय जी मेन काय जी मेन पोर कमी पडले, एवढ्या शाळा झाल्या, मास्तर पोरं सापडले त्यात. आपल्याकडे घाला बा. अरे एकच आहे, घालावं कुठं कुठं. पोर काय अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाट्या उभी कर, मी आतून पोर आणतो. जेव्हा लोकांना पाच पाच पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढल्या नाही. आता लोकांनी कार्यक्रम बंद केला तर तुम्हाला उता आला. मावळ्याचा बाजार झाला सगळा. quantity वाढल्यामुळं quality राहिली नाही महाराज. कोणत्या क्षेत्रात सध्या quality नाही, कोणत्या क्षेत्रात नाही. संप्रदायातही quality राहिली नाही, मेडिकल क्षेत्रातही quantity वाढली, quality नाही राहिली, क्वालिटीच नाही. पूर्वी 70-62% मुलगा आरामशीर मेडिकलला जात होता आणि ब्रिलियंट. आता काय, आता 510 मार्क आहे पोराला 500 पैकी दहावीला. मग ते विकल्पाचे द्यावा लागले ना, 6 सोडवायचे होते, 5 सोडवले, ते द्यायची पाळी आली ना. आता काय याच्यापेक्षा काय बरं जाऊ द्या, इंग्रजीत मार्क पैकीच्या पैकी पडू शकतात, समजा पडू शकतात, गणितात तर पडू शकतात, विज्ञान मराठीत पडतील का? आता मराठीला 100 मार्क पाडणारी पोरं आहेत. मी शाळा निघाल्यात कुठून? काही काना मात्रा उकार रस्व दीर्घ पूर्णविराम हाय का नाही? मेलं का सगळं? अहो इथं ज्ञानोबारायने लिहून ठेवलं, हे मराठीची हे नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ करू. अरे ब्रह्मविद्या सुद्धा तिच्या पुढे एवढ्याच भाग अवघड भाषा कोणती आहे? सगळ्यात अवघड, सगळ्यात अवघड. अहो आईची आई किंवा वडिलांची आई या जला जर दुसरी वेलांटी असली तरच आईची आई, जर पहिली वेलांटी असली अख्खं शास्त्र बदललं. अभी और इसी वक्त क्विक ऍक्शन इमिजिएटली ताबडतोब आत्ता. काय शब्द आहे महाराज? मृत्यू शब्दाचा अर्थ, शब्द तुम्ही कानामा काही राहिलाय का नाही जगात? काय नाही, फक्त कडक कपडे घालायचे, बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या, काय खावा याची अक्कल नाही अजून लोकांना. महिला मंडळ पापड भाजून खात्यात का तळून? तुम्ही कशा काय आकली आहे का तुम्हाला काही? तळेल पापडाला chakna म्हणतात. काय सांगावं काय ह्या लोकांना महाराज? सुधारलं जग. वांग्याची महिला मंडळ मेथीची भाजी, मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालकाची, वांग्याची. आता तुम्ही वांग्याला जर भाजी म्हणता तर मेथीला काय तिची सवत आहे का ती? कालवण म्हणायचंच नाही कोणी. आज काय भाजी केली? वांग्याची. वांग्याची भाजी होईन कशी?
ज्याच्यात पुरण आहे त्याला काय म्हणतो आपण? पोळी. जिच्यात पुरण नाही तिला चपाती. तुम्ही चपातीला काय म्हणता? पोळी. पोळी. चपातीला पोळी म्हणा. मग पोळीला काय भाकरा म्हणती? काय कसे कसंही जगायचं आणि त्याला स्टँडर्ड म्हणायचं. एक वाक्य सांगा, माना नाही तर नका मानू, पण ते लई येडेच, ते येडेच. शिकलेली माणसांना तर काय झालंय, नवीनच आणत्यात काही बी. पोरीनी पोरांचे कपडे घालायचे, सुधारलं जग. आता पोरीनी ह्या 2 महिन्यापासून एक नवीन डाव आणलाय, बापालाही कळना. ते तोंड बांधून फिरणारी जी पोरगी आहे ना, तिचे फक्त डोळेच उघडे होते पहिले.